सध्या महाराष्ट्राच्या प्रसिद्धी माध्यमामध्ये खास करून राजकारणातील अंधश्रद्धेवर मोठी चर्चा सुरू आहे. तशी ही चर्चा खरं तर नवीन नाही आहे. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये नेहमीच अंधश्रद्धेचा आधार घेतलेला आहे, कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राची जनता ही अध्यात्म किंवा ईश्वरवादावर खूप विश्वास ठेवते आणि त्यामुळं या गोष्टीचा फायदा राजकारणात घेता येऊ शकतो हे सगळ्यांना माहिती आहे. तसं तर यापूर्वी अनेक मुख्यमंत्री बुवाबाजीच्या खूप जवळ किंवा सानिध्यात खूप राहिलेले आहेत. अनेक मुख्यमंत्र्यांनी महाराज किंवा असे प्रकारचे भोंदू लोकांना आपल्या अगदी वर्षा निवासस्थानी बोलवल्याच्या यापूर्वीच्याही अनेक उदाहरणं या महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. खरं तर फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये किंवा संत तुकारामांच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे राजकीय लोकांनी उघड उघडपणे समाजाला प्रच अगदी उघडपणे अंधश्रद्धेच्या या गर्तेत ओढून आपली पोळी भाजणं खरोखर हे दुर्दैव आहे. या खरं तर समाजाचीही मोठी चूक आहे, कारण ज्या समाजातील जवळजवळ नव्वद टक्क्याहून अधिक लोकांना हे मान्य नसतं तो गप्प बसलेला असतो आणि दोन ते तीन टक्के लोक त्याचं समर्थन करतात आणि बाकी काही लोक थोडेफार त्याचा विरोध करतात. मात्र हा विरोध इतका कमी असतो की हे जे दोन तीन टक्के ओरडणारे आहेत ते इतक्या मोठ्यानं ओरडतात की संपूर्ण महाराष्ट्राला वाटतं की कदाचित हे खरं असावं. आणि ज्यांनी विरोध करायचा, खरं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या घटनामागं इथला समाज कारणीभूत आहे, कारण इथल्या जागरूक विवेकी लोकांनी कधीच कुठं संघर्ष केला नाही, रस्त्यावर आले नाहीत. त्यामुळे एका मागोमाग गेली जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून खूप मोठी प्रकरणं या महाराष्ट्रानं पाहिलेली आहेत. प्रत्येक वेळेस वाटलं की हे प्रकरण खूप मोठं आहे, मग ते बलात्काराचं असू द्यात, लूटमारीचं असू द्यात, हत्येची असू द्यात, कोणतीही प्रकरणं किंवा राजकारणातील भ्रष्टाचाराची असू द्यात. अगदी पहिलं ज्या ठिकाणी शंभर दोनशे रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचं महाराष्ट्राला नवल वाटायचं, आश्चर्य वाटायचं किंवा त्यावर आता काय होतं हे वाटायचं, तिथं आता नव्वद हजार कोटीचं सुद्धा भ्रष्टाचार महाराष्ट्र सहज सहन करू लागलेला आहे. कारण आता सवय झालेली आहे, या समाजाला सवय झाली आहे आणि राजकीय लोकांनाही चांगलं माहिती आहे की समाजाला आता चांगली सवय झाली आहे, समाज कधीच रिॲक्ट होऊ शकत नाही. आपण कितीही मोठे भ्रष्टाचार केले तरी समाजात काही त्याचा फरक पडत नाही, हे आता या महाराष्ट्रातील राजकीय लोकांना चांगलं माहिती आहे. आणि म्हणून विषय आपला आहे की या ठिकाणी अंधश्रद्धेवर एवढा मोठं सध्या चर्चा सुरू आहे, एकामेकावर आरोप करतायत सगळेच आणि काही घटना बी घडतायत. खरं तर यापूर्वी आपल्याला माहिती की जेव्हा महाराष्ट्रातील पक्षफुटी झाल्या तेव्हा गुवाहाटीला अनेक आमदार गेले होते. कामाख्या देवीचं दर्शन तिथं घेतलं. ठीक आहे, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलनचे काम करतो, म्हणजे काही फार मोठं काम करत नाही आहे, समाजाचं शोषणमुक्तीचं काम आहे. लोकांना काही वाटतं की हे ईश्वराच्या विरोधात, अजिबात नाही. जी शोषण व्यवस्था समाजात काम करते कशी, लोकांना दिशाभूल करून मतदान मिळवणं हे सुद्धा शोषणच आहे. लोकांना देवाच्या नादी लावून जर बुवाबाबांची साथ घेऊन कोणी मतदान मिळवून घेत असेल तर हे सुद्धा समाजाचं मोठं शोषण आहे. आणि म्हणून अशा शोषणाच्या विरोधात काम करणारे अंधश्रद्धा निर्मूलनचे कार्यकर्ते असतील, ठीक आहे, तो भाग वेगळा ठेवूया. परंतु इथं इथं प्रश्न हा येतो की जर तुमची ईश्वरावर श्रद्धा आहे तर महाराष्ट्र तर बहुजन समाजाचा एक श्रद्धा असलेला विठ्ठल, खरं तर विठ्ठलांचं इतकं मोठं अस्तित्व महाराष्ट्रात असताना तुम्हाला कामाख्या देवीला का द्या जावं लागतं, याचं उत्तर कधी महाराष्ट्राने इथल्या लोकप्रतिनिधीकडून घेतलं आहे का? ठीक आहे, मान्य आहे, कोणाची श्रद्धा कुठेही असू शकते हे खरं असलं तरी मग तुम्ही महाराष्ट्रातील दैवतांना मान मानत नाही का? महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रांना मानत नाही का? महाराष्ट्रातील ही जी काही दैवत आहेत ही आशीर्वाद देतात किंवा देण्याच्या लायक आहेत असं तुम्हाला वाटत नाही का? म्हणून तुम्ही अशा प्रकारची दूर राज्यातली ही जी काही श्रद्धास्थाने शोधताय हे कशासाठी? आणि त्याचबरोबर काही गोष्टी खऱ्या आहेत. जर खरोखर संजय राऊत म्हण संजय राऊत म्हणतात म्हणजे आम्ही त्यांचंही काही हे करत नाही, परंतु संजय राऊत जर म्हणत असतील की या ठिकाणी मुख्यमंत्री जात नाहीत तर मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राचा मनातला विश्वास किंवा अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आणि विश्वास संपादन करण्यासाठी दोन दिवस जावं सहपरिवार आणि तिथं राहून यावं, काही प्रॉब्लेम नाही, सगळी समस्या दूर होऊन जाईल. काय प्रॉब्लेम काय? तुम्ही काही घेऊन जाऊ नका, दोन दिवस जा, सामान तिथंच राहू द्या, दोन दिवस जा मुक्काम करून या. तुमच्या दिमतीला तर सगळे लोक असणारच आहेत, त्याच्यात काही वेगळं नाही. पण त्यामुळं महाराष्ट्रातील मना मनाचा कारण अशा चर्चा तुम्ही जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी करता, कुणी बरोबर आहे म्हणायचं, कुणी आम्हाला मान्य नाही म्हणायचं वगैरे वगैरे, अगोदरच महाराष्ट्रात सामान्य लोकांच्या मनात असलेल्या अंधश्रद्धेला यामुळं बळ मिळतं. एकीकडं अंधश्रद्धा निर्मूलनसारखी समिती, विचारांचा समूह या ठिकाणच्या लोकांच्या मनात भूतबाधा करणे किंवा भानामती किंवा अशा थोतांड गोष्टी ज्या जगात नाहीतच त्या करण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेते. ती मेहनत अशा प्रकारच्या लोकप्रतिनिधींच्या एका कृतीमुळं पूर्णपणे दूर होते. आणि लोकांना वाटतं की आपला मुख्यमंत्री, आपला मंत्री, आपला आमदार, आपला खासदार जर अमुक कृती करत असेल तर हे खरं आहे असा सामान्य लोकांचा विश्वास बसतो. ते त्यांचं अनुकरण करतात. सामान्य लोक नेहमी मोठ्यांचं अनुकरण करतात. आता ते मोठे किती अविचारी आहेत, किती अंधश्रद्धाळू आहेत हे ते सामान्य लोकांना माहीत नसतं, परंतु ते त्यांचं अनुकरण करतात. म्हणून आमची एक इच्छा आहे की किमान लोकप्रतिनिधींनी मग ग्रामपंचायत सदस्यापासून ते या देशाच्या मुख्यमंत्री, राज्याच्या मुख्यमंत्री आणि देशाच्या मु पंतप्रधानापर्यंत आणि राष्ट्रपतीपर्यंत कोणीही त्यांच्या श्रद्धा जरूर त्यांना काय करायचं ते करावं. त्यांच्या घरात त्यांच्या अंगात आलं तरी आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु सार्वजनिक ठिकाणी त्यांनी आपल्या अशा प्रकारच्या दैववादाचं किंवा अशा प्रकारच्या गोष्टींचं प्रदर्शन करू नये. काही अनेक गोष्टी आहेत, खरोखर आहेत. प्रशासनातील अधिकारी, पोलीस अधिकारी सर्वच खूप किती अंधश्रद्धाळू आहेत हे जेव्हा अगदी भोंदू लोकांच्या समोर I A S I P S रांगेनं उभे असतात तेव्हा ते आम्हाला कळतं या देशामध्ये. खरं तर देश वेगळा आहे आणि खरी वस्तुस्थिती वेगळी आहे, परंतु हे पुढे येत नाही. या घटनेनं या देशातील प्रत्येक अधिकाऱ्याला सांगितलं आहे की तुम्ही सार्वजनिक ठिकाणी याचं प्रदर्शन अजिबात करायचं नाही. हा घटनेनं गुन्हा आहे, कायद्यानं तो मोठा गुन्हा आहे, परंतु तरीही यांच्यावर कुणीच आवाज उठवत नाही. फुले शाहू आंबेडकरांचे आम्ही नुसतं नाव घेतो, फक्त लाभार्थी होतो, परंतु त्यांच्या विचाराला जिवंत ठेवण्यासाठी आम्ही कधीच प्रयत्न करत नाही आणि प्रयत्न करणाऱ्याला साथ बी देत नाही. विशेष म्हणजे हे फार दुर्भाग्य आहे. ठीक आहे, काही लोक प्रयत्न करत नसतील, पण त्यांनी किमान प्रयत्न करणाऱ्याला साथ दिली पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती नेहमी आवाहन करते, या क्षेत्रात काम करा. आम्ही कुठल्या देवावर टीका करा असं म्हणत नाही कुणाला, परंतु तरीही लोक अगदी फुले शाहू आंबेडकरांचे जे अनुयायी म्हणतात, मी मगा म्हटलं त्यांना फुले शाहू आंबेडकर फक्त लाभार्थी म्हणून पाहिजेत, त्यांचे लाभ जिथं कायम राहतील तेवढ्यापुरतेच ते पाहिजेत, त्यांचं जीवनचरित्र यांना नको आहे असं कधी कधी वाटायला लागतं. मग का नाही तुम्ही त्यांच्या विचारासाठी झगडत? जर त्यांच्या जीवावर जर तुम्हाला वाटतात ते आमचे अस्मिता आहेत, ते आमचे जे काही आपलं जीवन आहे, तर त्यांच्या विचार कार्यासाठी तुम्ही रस्त्यावर यायला पाहिजे, असं कधीच करत नाहीत. उलट उलट आपला नेता अंधश्रद्धेत बुडाला असला तर त्याची पाठराखण करणारे हेच ते भक्त असतात जे फुले शाहू आंबेडकरांचे अनुयायी म्हणून स्वतःला सांगतात. ते कधीच रस्त्यावर येत नाहीत. हे खूप दुर्भाग्य आहे. आमचं आव्हान आहे की अशा लोकांनी बाहेर यायला पाहिजे. खूप काही गोष्टी आहेत. इथं किल्ले धारूरच्या ठिकाणी आम्ही मागं आपल्याला सांगितलं होतं, किल्ले धारूर जे की बीड जिल्ह्यातलं एक तालुका प्लेस आहे, या ठिकाणी तहसीलदारच्या अगदी कार्यालयाच्या कडेला एक तहसील निवा तहसीलदारांचं निवास बांधलेलं आहे. तहसीलदार यांना राहण्यासाठी एक क्वार्टर बांधलेलं आहे, परंतु ते क्वार्टर इतक्या कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेले क्वार्टर आज त्या ठिकाणी धूळखात पडलेलं आहे, जसं की एक स्मशान म्हणून. कारण म्हणे काय म्हणे, तर कोणीही तहसीलदार तिथं राहायला जात नाही, कारण तिथं तहसीलदारांना आजपर्यंत कुणी गेलंच नाही. आणि म्हणे त्याच्या मागं स्मशानभूमी असल्यामुळं तहसीलदार तिथं जात नाहीत. हे कोण आहेत तहसीलदार माहिती का? हे M P S C Maharashtra लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन आलेले अधिकारी आहेत. ते महिला असतील किंवा पुरुष असतील, ते तिथं येतात, मात्र त्या क्वार्टरमध्ये राहायला जात नाहीत. तुम्ही विचार करा यांनी परीक्षा कशा दिल्या असतील आणि यांची मानसिकता कशी आहे. म्हणून आम्ही म्हणतो ना, यांच्या परीक्षा फक्त यांनी घोकंपट्टी करून दिलेल्या आहेत. ज्ञान म्हणून, स्फूर्ती म्हणून, चेतना म्हणून, एक विचार म्हणून त्यांनी हे ज्ञान कधीच स्वीकारलेलं नाही. आणि असे अधिकारी आहेत हे देशाला घातक ठरू लागलेले आहेत. आम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी जाणार आहोत आणि धारूरचं ते जे तहसील कार्यालयाचं जवळचं जे एक निवास आहे, तहसीलदार निवास, हे देशानं ऐकावं, हे महाराष्ट्रानं ऐकावं, बीड जिल्ह्यानं ऐकावं, ते का पडू नये याची जरा आम्हाला शहानिशा या ठिकाणच्या अधिकाऱ्याने द्यावी किंवा प्रशासनाने द्यावी. आज बी एवढं मोठं चांगलं असलेलं निवासस्थान धूळखात पडलेलं आहे, तिथं वनस्पती उगवलेल्या आहेत आणि जणू काही एखाद्या स्मशानातलं एखादं एक एखादं ठिकाण असावं अशी त्याची अवस्था या प्रशासनानं केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की किमान या देशात लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांनी अशा अंधश्रद्धा बाळगू नयेत, कारण अंधश्रद्धा बाळगत असतील तर जनतेनं त्याचा विरोध क्या करायला शिकलं पाहिजे अशा लोकांना. कारण अनेकांनी तुम्ही बघितलं असेल, फॉर्म भरताना फॉर्म कधी भरायचा, कोणत्या दिवशी भरायचा, हा जो लोकप्रतिनिधी म्हणतो, छत्रपती शिवरायांचा अनु काही अनुवर अनुकरण तो करतोय का? छत्रपती शिवरायांनी कधी आपलं कुठल्याच चांगल्या कामासाठी किंवा आपल्या लढाया किंवा सुराज्य स्थापन करण्यासाठी कधी भविष्य बघितलं नाही. प्रत्येक येणारा क्षण हा पवित्र क्षण किंवा शुभ मुहूर्त म्हणून त्याने आपलं आयुष्य पूर्ण केलं आणि किंवा आपली उद्दिष्ट स्थापन केली. आणि मात्र या ठिकाणचे लोकप्रतिनिधी अगदी निवडणुकीचा फॉर्म भरताना पितृपक्ष, अमुक तमुक पक्षसुद्धा, पक्षाचे आदेश असतात फॉर्म कधी भरायचे, हे सगळं समाज अगदी उघड्या डोळ्यांनी बघतोय. आमचं समाजालाही आव्हान आहे, ज्या लोकांची काळजी ज्या लोकप्रतिनिधी करायची ते जर इतके अंधश्रद्धाळू असतील, इतके दैववादी असतील, तर असे लोकप्रतिनिधी समाजाच्या हिताची कामं कधीच करू शकणार नाहीत असं आम्हाला नक्कीच वाटतं. आजच्यासाठी एवढंच.